खऱ्या अर्थाने आज पत्रकार परिषद घेण्यामागचं प्रयोजन असं आहे की मागच्या काळामध्ये मी 31/10/2025ला माननीय कलेक्टर महोदयांना, आयुक्तांना आणि मुख्यमंत्री वगैरे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री सगळ्यांना एक पत्रव्यवहार केलेला होता की जेणेकरून ते मुक्ताईनगर तालुक्यामध्ये नैसर्गिक आपत्तीच्या माध्यमातून शेतकऱ्यांचं कोट्यावधी रुपयाचं नुकसान, शेतीचं नुकसान झालेलं होतं. आणि त्याच्यासाठी जेव्हा पैसे आले, शेतकऱ्यांना पैसे ऑक्टोबर महिन्यातच आले आणि ऑक्टोबर महिन्यात पैसे आल्यानंतर माझ्याकडे अनिल शांताराम कांडेलकर, तालुका मुक्ताईनगर, राहणार राजुरा यांची एक तक्रार आली की बाबा माझ्या गावामध्ये 13,45,000 रुपये समथिंग या नुकसान भरपाईचे आले. मुक्ताईनगर तालुक्यातल्या 19,016 म्हणजे 19,016 लोकांचं नुकसान झालं होतं. त्याच्यासाठी 24,21,49,630 रुपयाची रक्कम इतक्या मोठ्या प्रमाणात सरकारने मदत त्यांना करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि 24 कोटी रुपये जे मदत झाली आहे त्यामध्ये अनिल शांताराम कांडेलकर या ग्रस्ताचं मला पत्र आलं की माझ्या गावामध्ये एकूण 13,45,000 रुपये आले, याच्यामध्ये काही गट जे आहे ते अस्तित्वातच नाही आहे. त्यांच्या नावाने एक मोठी मोठी रक्कम म्हणजे 1 लाख रुपयापर्यंतचे आले. आता हा गट नंबर 500 गट नंबर बोरखेड्यामध्ये अस्तित्वातच नाही आहे आणि त्याच्यावर 500 गट नंबर समोर 1,04,000 रुपये आले. एक अजून 4 नंबरचा गट अस्तित्वात नाही आहे, ते 4/1 आहे, 4/2 आहे, असे गट आहे, त्याच्या नावावर लाखो रुपये आले. पण जिथे कुठे गट अस्तित्वात नाही, जिथे कुठे गट अस्तित्वात आहे पण त्याचं हेक्टर कमी आहे, म्हणजे हेक्टर कमी आहे आणि जास्त हेक्टर दाखवून जास्त पैसे तिथे टाकण्यात आले आणि VKCच्या नंबरवर त्यांना पैसेही टाकण्यात आले. म्हणजे अशा पद्धतीमध्ये गैरव्यवहार करण्याचा काही प्रशासनाच्या कर्मचाऱ्यांनी, अधिकाऱ्यांनी हा प्रयत्न केलेला आहे. याच्या संदर्भात मी त्याची तक्रार आल्यानंतर त्यांनी पण जशी तक्रार आली तसं त्यांनी यादी बघितली, त्यांना हायलाईट झालं, त्यांनी तहसीलदार महोदयांना किंवा कलेक्टर महोदयांना तशा त्या अधिकारी लोकांना तक्रार केली, पण त्यांच्याकडून नाही झालं. त्यांनी मला तक्रार केल्यावर मी जेव्हा ते बघितलं तर मी आश्चर्यचकित झालो की हे काय आहे. आणि हे बघितल्यानंतर मी 31 तारखेला माननीय तहसीलदारांना, कलेक्टरला किंवा प्रशासनातल्या सगळ्या शासनातल्या मंत्री महोदयांना, माननीय मुख्यमंत्री महोदय सगळ्यांना तक्रार केल्यानंतर आजपर्यंत त्याच्यामध्ये काही झालेलं नाही. आज मी 12 वाजता जेव्हा तहसीलदारांना भेटलो तेव्हा त्यांना सांगितलं मी संध्याकाळी पत्रकार परिषद घेईल आणि उद्यापासून आंदोलनात्मक पवित्रा घेऊन तुमच्या विरोधामध्येच कोर्टात जाईल. तेव्हा आज कुठेतरी त्यांनी गुन्हा दाखल करायला घेतला अशी मला आता माहिती आपल्याच माध्यमातून मिळालेली आहे. अजून गुन्हा दाखल झाला नाही आहे. आपण आता विचारूयात PIला की गुन्हा दाखल झाला आहे का. पण ते तुम्ही जर बघितलं तर 31 तारखेला मी तक्रार केल्यानंतर 1 तारखेला त्या तलाट्याने पुन्हा 8-9 लाख रुपये जे होते ते एका दिवशी एक रकमी पैसे भरले.
आता तलाट्यासारख्या माणसाकडे 8-9 लाख रुपये एका मिनिटात भरायला येतात कुठून? म्हणजे याचा अर्थ हा भ्रष्टाचार झाला हे तर प्रूव्ह होत आहे ना. पण त्याच दिवशी दुसऱ्या दिवशी गुन्हा दाखल होणे गरजेचं होतं, क्रमप्राप्त होतं, पण तो होऊ शकलेला नाही. पण एका गावामध्ये 13 लाख रुपयापर्यंत इतकी मोठी रक्कम येते, त्याच्यातली काही रक्कम भ्रष्टाचाराची जर 8 लाख रुपये एक व्यक्ती भरतोय, तर मला असं म्हणायचं खऱ्या अर्थाने जो शेतकऱ्याचं नुकसान झालं, ज्याची जमीन खरडून गेली, ज्याचं शेती साहित्य वाहून गेलं, ज्याचे गुरंढोरं वाहून गेले, पशुधन वाहून गेलं, अशा लोकांना पैसे न भेटता काहीतरी फॅब्रिकेटेड लोकांना किंवा फेक लोकांना पैसे देण्याचा जो काम करतोय, अशा लोकांची खऱ्या अर्थाने माननीय मुख्यमंत्री महोदयांना आपल्या माध्यमातून विनंती आहे की त्यांनी याची SIT लावली पाहिजे. आपण कोट्यावधी रुपये शेतकऱ्यांना देतोय, त्यांच्या पाठीशी उभं राहतोय. सरकार मायबाप म्हणून खऱ्या अर्थाने हे सरकार शेतकऱ्याच्या पाठीशी उभं राहत आहे. पण जर अशा पद्धतीत प्रशासनातले काही अधिकारी त्यांच्या अधिकाराचा गैरवापर करून योग्य शेतकऱ्यांना लाभ न देता जर असं करत असतील, तर एका आमदारालाही चार चार वेळा तक्रार करावं लागतंय, पत्रकार परिषद घ्यावं लागते. तर हे तर मला असं वाटतं की प्रशासन जे आहे हे काही धोरण विचारात घेत नाही आहे.